मित्रांनो नमस्कार. शासनाच्या गव्हर्नमेंटच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, AIF असेल, AHIDF असेल, MSMEच्या योजना असेल, PMEGP असेल, CMEGP असेल, या सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनाची माहिती शोधायची कुठं किंवा मिळेल कुठून, यासाठीचा हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत आहे मित्रांनो. तर पहिल्यांदा यूट्यूबमध्ये आपलं यूट्यूब ओपन करायचं मोबाईलवर, आणि मोबाईलवर घर बसल्या आपण कसं चेक करू शकतो ही माहिती तुम्हाला देतोय मी. तर मित्रांनो यूट्यूबवर सर्च करायचं e Kapte. e Kapte ज्यावेळेस तुम्ही सर्च कराल त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचं समोर स्क्रीन दिसते. आता सध्या जसं दिसतं तसं तुम्हाला स्क्रीन समोर दिसायला सुरुवात होईल. मित्रांनो ही स्क्रीन दिसल्यानंतर तुम्ही बघत असाल तर तुमच्या एक लक्षात येईल, ते म्हणजे इथं समोर सबस्क्राईब आणि व्ह्यू चॅनल असं दिसेल. तर मित्रांनो व्ह्यू चॅनलला क्लिक करायचं. हे ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल तर तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल, ज्यामध्ये तुम्ही बघताय. यामध्ये तुम्हाला दिसेल सबस्क्राईब. आता सबस्क्राईबमध्ये तुम्ही बघितलात तर तुम्हाला दिसेल की ऑल, पर्सनलाइज आणि नन. आपलं ऑल नसेल तर ऑल करून ठेवावं, कारण या चॅनलवरनं जी दर रविवारी संध्याकाळी 9:30 वाजता प्रश्न उत्तरं होतात त्याचं नोटिफिकेशन डायरेक्टली तुम्हाला येऊ शकतं जर तुम्ही ऑल केलेलं असेल. आणि जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते करणं आवश्यक, आणि केल्यानंतर ऑल करावं म्हणजे तुम्हाला ही माहिती कम्प्लिटली येऊन जाईल. मित्रांनो हे केल्यानंतर आता तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जॉईन करण्यासाठी 59 रुपये चार्जेस आहेत. जॉईन केल्यानंतर तुम्हाला मेंबरशिपसाठी जे काही व्हिडिओ ठेवलेले असतात ते दिसतात, पण जॉईन करणंच गरजेचं आहे का तर असं काही नाही. सबस्क्राईब केला तरी तुम्हाला सगळे व्हिडिओ बघता येऊ शकतात. आता मात्र महत्त्वाची ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे व्हिजिट कम्युनिटी. जर का आपण ह्या कम्युनिटीमध्ये स्वतः डिस्कशन करू इच्छिता, जसं की आपण व्हॉट्सअपवर करतो तसं जर तुम्हाला स्वतःला डिस्कशन करायचं असेल किंवा स्वतः काही पोस्ट करायचं असेल तर तुम्ही पोस्टसुद्धा करू शकता. हे जसं की आता तुम्ही बघताय वर ई कप्तेस कम्युनिटी, तर ह्या कम्युनिटीत तुम्ही हवं ते पोस्टसुद्धा करू शकता. आता इथं दिसतंय तुम्हाला व्हॉट्स ऑन your mind, म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही पाहिजे ते लिहू शकता. तर मित्रांनो आता ही कम्युनिटी आपण बघितली. आता त्याच्यानंतर आपल्याला मूळ मुद्दा व्हिडिओ कुठं आहेत आणि कसा बघायचा आणि कुठले कुठले व्हिडिओ आणि कुठली कुठली माहिती ही दाखवण्यासाठी मी आलोय. तर मित्रांनो आता बघा, तुम्ही हे बघितलात तर तुम्हाला इथं समोर होम दिसतं, व्हिडिओज, शॉर्ट्स असं सरकवत गेलात तुम्हाला इथं पॉडकास्ट दिसतं आणि पॉडकास्टच्या बाजूला प्लेलिस्ट दिसतं. आता प्लेलिस्ट ओपन केलात मित्रांनो, इथं तुम्ही सॉर्टसुद्धा करू शकता. म्हणजे प्लेलिस्टला सॉर्ट करायचं असेल तर तुम्ही ह्या सॉर्टला क्लिक करून लाईव्ह व्हिडिओ ॲडेड, आता नवीन जे व्हिडिओ ॲड केलेले आहेत ते तुम्हाला बघता येऊ शकतात. मित्रांनो, हे तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही बघा, आता तुम्हाला कंप्लीट MSME नाही, भारतातल्या उद्योगाला सपोर्टिंग करणाऱ्या कंप्लीट योजनांची माहिती तुम्हाला इथे मिळेल. तुम्ही बघा, पहिला प्लेलिस्ट तुम्हाला दिसतो PMEGP अर्ज करताना काय काळजी घ्यावी, म्हणजे PMEGPची योजनेची संपूर्ण माहिती. ह्याचे एकूण 10 व्हिडिओ तुम्हाला दिसतील. मी तुम्हाला ओपन करून दाखवतो आणि मग तुमच्या लक्षात येईल. तर बघा, पहिला व्हिडिओ काय सांगतो, PMEGP अर्ज करताना काय काळजी घ्यावी. दुसरं, ट्रेनिंगची गरज आहे का PMEGPमध्ये आणि लोन ॲप्लिकेशन कसं केलं पाहिजे. थर्ड बघा, PMEGP अर्ज करण्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात आणि कुठं करावं लागतं अर्ज. त्याच्यानंतर PMEGP योजनेत या उद्योगासाठी अर्ज केला तर मंजूर होणार कधी, गाई म्हैस आणि गोठा अनुदान PMEGP योजनेचं, शेळी पालनाचा PMEGP योजनेची माहिती, PMEGP सबसिडीची प्रक्रिया काय आहे, PMEGPमध्ये सबसिडीचा लाभ कसा घ्यावा, पोल्ट्रीसाठी योजनेत अर्ज करता येतो का, आणि मग CMEGP की PMEGP योजना कोणती निवडावी, असे 10 व्हिडिओ फक्त PMEGPचे प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळाले. आता दुसरा तुम्ही बघता CMEGP. तर CMEGPचे 9 व्हिडिओ आहेत मित्रा, ह्याला सुद्धा क्लिक करून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हाच व्हिडिओ दोन्हीपैकी कुठला करावा तुम्हाला दिसेल, पण त्यानंतर बघा CMEGP 25-26 योजनेतले कोणते कोणते बदल आहेत, CMEGP योजना संपूर्ण माहिती, कोणती योजना फायद्याची, अण्णासाहेब पाटील की CMEGP. त्याच्यानंतर CMEGPचा सुधारित GR काय आहे, CMEGP योजनात अर्ज केल्यानंतर पुढं काय होतं ऑनलाईन, business लोनसाठी अर्ज केला तर बँका कोणते प्रश्न विचारतात, हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे एकदा आपण CMEGPत ॲप्लिकेशन केलं आणि बँकेकडे आलो तर बँकेकडे जाण्यापूर्वी आपण हा व्हिडिओ बघून जाऊ शकतो. त्याच्यानंतर CMEGP योजनेतील अडचणी कशा सोडवाव्या, खूप सारे प्रश्न हे विचारले जातात, त्याचा व्हिडिओ आहे. CMEGPमध्ये फाईल रिजेक्ट झाली तर काय करावे, म्हणजे CMEGPची कंप्लीट बायोडाटा म्हणून थोडक्यामध्ये तुम्हाला या इथं बघता येऊ शकेल मित्रांनो. आता हा CMEGP योजनेची माहिती झाली. असंच तुम्ही OBC महामंडळाचं बघू शकता. बघा, OBC महामंडळाचे सहा व्हिडिओ इथं तुम्हाला दिसतात, हेही तुम्हाला क्लिक करून दाखवतो की कुठली कुठली माहिती आहे. तर OBC महामंडळात अर्ज कसा करावा, थेट कर्ज योजना काय आहे OBC महामंडळाची, त्याच्यानंतर OBC या महामंडळाची मर्यादा किती झालेली आहे आणि यामध्येच तुम्हाला जातीचं वर्गीकरण कसं आहे ही सुद्धा तुम्हाला ह्या OBC महामंडळाच्या व्हिडिओमध्ये दिसतं मित्रांनो. त्याच्यानंतर प्लेलिस्टमध्ये तुम्ही बघत असाल क्लस्टर योजना. खूप लोक विचारतात क्लस्टरची इन्फॉर्मेशन काय, तर बघा क्लस्टर योजनेचे एकूण 6 व्हिडिओ आहेत मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर काय फरक आहे 3 क्लस्टर योजना, म्हणजे केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची जी योजना आहे ते 3 क्लस्टर योजनेमध्ये काय फरक आहे, 20 कोटीची क्लस्टर योजना काय आहे. आता बघा चला Marathi समजून घेऊ मुद्रा योजना सुद्धा यामध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळू शकते. त्याच्यानंतर तर हे जे व्हिडिओ आहेत तुम्हाला इथं क्लस्टर योजनेमध्ये मिळतील मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला दिसेल महाराष्ट्र पर्यटन योजना काय आहे याचा व्हिडिओ दिसेल, 3 व्हिडिओ याचे आहेत. त्याच्यानंतर महिला उद्योजकासाठी कुठल्या कुठल्या शासकीय योजना आहेत याच्यात एकूण 5 व्हिडिओ तुम्हाला दिसतील. यालाही तुम्हाला क्लिक करून दाखवतो फक्त महिला उद्योगासाठी काय आहेत, तर 100% महिला सबसिडी उद्योगाची माहिती, महिला बचत गट CMGPत ॲप्लिकेशन कसं करू शकतात, महिलांसाठी आई नावाची योजना जी आहे त्याची माहिती, त्याच्यानंतर प्रश्न उत्तर महिलांसाठी सबसिडीची प्रोसेस कशी करायची, बचत गटासाठी काही टिप्स जे फक्त महिलांचे असल्यामुळे ह्या बचत गटाचे टिप्स तुम्हाला इथे मिळू शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघा आपण प्लेलिस्टमध्ये परत जाणार आहोत. आता व्हिडिओत आलो होतो आपण क्लिक केल्यामुळं. आता पर्यटनचं झालं, महिला उद्योग, त्याच्यानंतर जगतज्योती महात्मा बसवेश्वर ही जी महामंडळ आहे त्याचे 3 व्हिडिओ तुम्हाला दिसतील. राष्ट्रीय गोकुळ मिशनचे सुद्धा इथं 3 व्हिडिओ आहेत जी कंप्लीट योजना यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची बाब आहे की ब्रँडिंग कसं केलं जातं, म्हणजे सोप्या भाषेत समजून घेऊ असं जे म्हणलं जातं त्यामध्ये तुम्ही बघा ब्रँड काय असतं, ट्रेडमार्क काय असतं, ट्रेडमार्कसाठी गव्हर्नमेंटची स्कीम काय आहे, ही माहिती आपण बघू शकतो. हे आपण इथून शेअरसुद्धा करू शकतो किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये दिसतं उद्योजकात आवश्यक असणारे कुठले गुण आहेत, business मंत्र, हे एक व्हिडिओ, असे 2 व्हिडिओ यामध्ये दिसतील. त्याच्यानंतर sidbiच्या ज्या योजना आहेत 4 वेगवेगळ्या योजनेचे व्हिडिओ तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये दिसतील. त्याच्यानंतर छोटे छोटे टिप्स पण अतिमहत्त्वाचं business स्टार्ट करताना, तर 5 व्हिडिओ यामध्ये तुम्हाला दिसतील. यामध्ये काय उद्योग का बुडतो, फाईल मंजूर कधी होती म्हणावं, कशावर विसंबून राहायला नाही पाहिजे, OTS योजनेचा फायदा घ्यावा किंवा नाही, RBIने काय स्पष्ट सांगितलेलं आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये दिसतील. त्याच्यानंतर आपण जर तुम्ही बघितलात अण्णासाहेब पाटील योजना, तर अण्णासाहेब पाटील योजनेचे 10 व्हिडिओ तुम्हाला इथे भेटतील. या 10 व्हिडिओमध्ये कम्प्लिटली तुम्हाला हे ओपन करून दाखवतोय मी, अण्णासाहेब पाटील योजनेमध्ये अर्ज कसा करावा, कंप्लीट प्रोसेस यामध्ये आहे. त्याच्यानंतर योजना काय आहे, त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल की प्रत्येक जिल्ह्याचे ऑफिस, त्यांचं उद्दिष्ट आणि कर्ज मर्यादा किती वाढली नंतर हे त्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे. बँका कुठल्या, अण्णासाहेब पाटील महामंडळाचा MO कुठल्या कुठल्या बँकेबरोबर झालेला आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्याची यादी विथ फोन नंबर तुम्हाला इथे भेटेल. आणि महामंडळाकडं अण्णासाहेब पाटीलकडे प्रोजेक्ट रिपोर्ट जो लागतो तो कसा लागतो, त्याची काय माहिती आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये मिळेल. म्हणजे बघा असं. त्याच्यानंतर NLM बाबतची माहिती, एकूण 16 व्हिडिओ NLMचे दिसतात तुम्हाला मित्रांनो. तुम्ही बघा, ह्या 16 व्हिडिओ तुम्हाला ओपन करून दाखवतोय, तर याच्यातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला दिसेल. जसं की NLMचंच झालं, पोल्ट्रीचं झालं, NLMमध्ये पिग फार्मिंग ज्याला आपण वरापालन म्हणतो त्याची माहिती झाली. त्याच्यानंतर चारा उद्योग जो आहे याच्यामध्ये, तर तो चारा उद्योग काय ची माहिती, त्याच्यानंतर काय लिमिटेशन्स बदलले त्याची माहिती, कुठले डॉक्युमेंट्स लागतील, कंप्लीट इन्फॉर्मेशन. एवढी जर तुम्ही व्हिडिओ बघितलं तर NLMमध्ये कुणालाही काहीही विचारायची गरज पडणार नाही. तर ही सगळी माहिती NLMची तुम्हाला इथं भेटेल. त्याच्यानंतर रेरा आपल्याला माहिती असेल जी बांधकामाच्या बाबतीमध्ये येतो, तर रेराचे 6 व्हिडिओ आहेत, त्याची माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे कायम मागणी असणारे 200 प्लस उद्योग, 200 नाही 300 प्लस उद्योग आहेत. तर कुठले कुठले याचे 24 व्हिडिओ तुम्हाला इथे दिसतील, ज्याच्यामध्ये सोया मिल्क आहे, शहरी आणि ग्रामीण भागात चालणारे ग्रामीण गूळ तुफान चालतील असं 6 उद्योग, पेंट फ्रॉम कावडंग म्हणजे गाईच्या शेणापासून पेंट कसा तयार करायचा, सोया चाप, सोयाबीनपासनं 14 वेगवेगळ्या गोष्टी होणारे उद्योग, बांधकाम क्षेत्रातील 16 उद्योगाची माहिती, 10 असे व्यवसाय ज्यांना कमी भांडवल लागतं, त्याच्यानंतर टमाटो ज्यूस, त्याच्यानंतर कमी लागतमध्ये म्हणजे कमी बजेटमध्ये जास्त मुनाफा देणारे कुठले कुठले उद्योग आहेत, त्याच्यानंतर 10,000 30,000 मिळवून देणारा कुठला उद्योग आहे, 57 वेगवेगळ्या business आयडिया, असे एकूण जवळजवळ 300च्या वर उद्योगाची भरपूर संधी असणारे 14 उद्योग कोणते आहेत, अन्न प्रक्रिया फिरता उद्योग, त्याच्यानंतर ब्रिक्वेटचा business, poha mill, CMEGPमध्ये मागणी असणारा geranium oil, mini oil mill, अशा मिनी डाळ मिल, या सगळ्या उद्योगांची माहिती जी आहे ती तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये मिळते, ज्या प्लेलिस्टचं नाव तुम्हाला आहे आता ते उद्योगाचं 300-200 उद्योगाची यादी. आता तुम्ही नंतर याच्या पुढं बघा CMEGPमध्ये करता येणारे 200 उद्योग, तर हा प्लेलिस्ट आहे, याच्यामध्ये उद्योगाची माहिती मिळेल. अण्णासाहेब पाटीलची मी तुम्हाला सांगितली, LLMची सांगितली, रेरा झालं. आता MIDC, MIDC मला प्लॉट घ्यायचा आहे तर MIDCची प्रोसेस काय, कंप्लीट प्रोसेसची 6 व्हिडिओ तुम्हाला इथे मिळतील मित्रांनो. त्याच्यानंतर फूड प्रोसेसिंगच्या काय योजना आहेत, म्हणजे अन्न प्रक्रिया उद्योगाच्या काय योजना आहेत, त्या योजनेची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे मिळेल. त्याच्यानंतर क्लस्टरचं तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं. मग कर्जाला सेक्युरिटी लागते का, असे शॉर्ट व्हिडिओ ज्याच्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स आपल्याला हव्या असतात आणि विचारल्या जातात, त्या टिप्सची माहिती तुम्हाला येथे मिळेल. त्याच्यानंतर 2-3 मोटिवेशनल व्हिडिओ आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे जेम पोर्टल. जेम पोर्टलची कंप्लीट रजिस्ट्रेशन प्रोसेस, नेमकं प्रोसेस काय आहे, कोणाला करता येतं, काय आवश्यक आहे, याच्याबरोबरच याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतं, तर एकूण 12 व्हिडिओ आहेत ज्याच्यात जेम पोर्टलची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये मिळेल. आता हे प्रत्येक प्लेलिस्ट मी ओपन करत नाही, पण तुम्हाला ही माहिती कुठं उपलब्ध आहे हे तुम्हाला सांगितल्यानंतर कोणताही उद्योग सुरू करत असताना बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला काय असली पाहिजे याचे कम्प्लिटली व्हिडिओ आहेत. म्हणजे आपण सिरियली ह्या सगळ्या गोष्टी काढून बघू शकतो. त्याच्यानंतर CMEGP संपूर्ण अर्ज प्रक्रिया सहित मी हे तुम्हाला आता दाखवलं होतं. त्याच्यावर उद्योग सुरुवात करण्याचे 7 स्टेप किती महत्त्वाचे असतात आणि कुठले कुठले स्टेप आहेत याचे 7 व्हिडिओ तुम्हाला यात बघता येतील. आणि शेवटचा प्लेलिस्ट जो अत्यंत महत्त्वाचा तो म्हणजे MSMEच्या केंद्र शासनाच्या विविध योजनेचे 49 व्हिडिओ आहेत. आता हे मी तुम्हाला ओपन करून दाखवतो आणि या प्लेलिस्टमध्ये तुम्ही बघू शकता कोणत्या उद्योगाला मिळते 100% सबसिडी, स्टार्टअप योजना काय आहे, 59 मिनिटात कर्जाची योजना काय आहे, आत्मनिर्भर भारत ही 10 लाख सबसिडीची योजना काय आहे, त्याच्यानंतर आत्मनिर्भर भारतमध्येच जे दुसरे 2 स्कीम आहेत त्याची काय आहे स्कीम, त्याच्यानंतर NSSH योजना काय आहे, महिला उद्यमी योजना काय आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक झोन वाईज सबसिडी कशा प्रकारे शासन देतं, तालुका वाईज माहिती याच्यामध्ये मिळेल, ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड, त्याच्यानंतर दुग्ध प्रक्रिया, उद्यम रजिस्ट्रेशनचे काय फायदे आहेत, मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना महाराष्ट्र शासनाची काय आहे, त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटची अन्न प्रक्रिया, मासे उत्पादनाची इन्फॉर्मेशन, मित्रांनो स्टँडअप योजना काय आहे, ट्रेडमार्क काय आहे, एक खिडकी सिंगल पॉईंट काय आहे, कृषी स्टार्टअपसाठी कुठले बेनिफिट मिळाले जातात, FPOला किती ग्रँट मिळतं आणि cgtmse योजना काय आहे, AF योजना काय आहे, ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड ज्याला म्हणतो ती योजना काय आहे. त्याच्यानंतर महिलांचं तर मी आत्ताच सांगितलंच होतं तुम्हाला सांगताना. त्याचबरोबर मित्रांनो 75% अनुदान देणारी योजना काय आहे आणि समाधान योजना काय आहे शासनाची, CGSCS योजना काय आहे, ह्या सगळ्या योजनेची इन्फॉर्मेशन तुम्हाला या त्याच्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजना काय आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळेल. स्टँडअप योजना काय आहे, श्वास योजना काय आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन ही कुठे, TREDS काय आहे, ही सगळी माहिती कुठेही न मिळणारी माहिती या चॅनलवर तुम्हाला मिळेल. आणि ती कुठे मिळेल, मी आता परत एकदा सांगितलं तसं तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेलात, इथे येऊन प्लेलिस्टमध्ये गेलात की आपल्याला ही सगळी माहिती मिळेल. आता पॉडकास्टला जर तुम्ही क्लिक केला तर पॉडकास्टमध्ये काय होतं की ह्याच व्हिडिओज तुम्ही बघू शकता किंवा फक्त ऐकू शकता आणि त्यासाठी तुम्ही अशाच प्रकारे याला क्लिक केलात म्हणजे एका प्लेलिस्टला जर तुम्ही क्लिक केला तर पॉडकास्टची सगळी माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर मित्रांनो, ही एकमेव इन्फॉर्मेशन देणारं चॅनल की ज्यातनं संप्लीट महाराष्ट्र शासनाची आणि भारताच्या योजनेची माहिती जी उद्योगासाठी आहे तुम्हाला या चॅनलवर मिळून जाईल. मित्रांनो, दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही पडणार. फक्त तुम्हाला यूट्यूबवर e Kapte search करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्यामध्ये जायचं आहे आणि प्लेलिस्टला जाऊन ही सगळी माहिती तुम्हाला उपलब्ध होती. एवढं करूनही तुम्हाला काही शंका असतील तर रविवारी संध्याकाळी 9:30 वाजता या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल आणि ऑलला बटनला क्लिक केलं असेल तर नोटिफिकेशन येईल, ऑनलाईन आहे, प्रश्न विचारायला हरकत नाही आणि तिथं तुम्ही डायरेक्टली येऊन तुमचे प्रश्न विचारायला हरकत नाही. म्हणजे काहीही शंका उद्योगाबद्दलची तुमची कधीही शिल्लक राहणार नाही, अशी कंप्लीट इन्फॉर्मेशन तुम्हाला या e Kapte YouTube चॅनलवर मिळेल. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि कशी वाटली माहिती याबद्दल नक्की कॉमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो. आणि